आजकाल अनेक लोक चांगल्या पगाराची नोकरी सोडून यूट्यूब चॅनल सुरू करत आहेत. काही लोक याला वेडेपणा म्हणतात, तर काही लोक याला अत्यंत चुकीचा निर्णय असं म्हणतात. पण असेही काही लोक आहेत जे या निर्णयाचं स्वागत करतात. तुम्हाला काय वाटतं, यूट्यूबवरून किती रुपये कमवता येतात? जर मी तुम्हाला सांगितलं की यूट्यूबच्या माध्यमातून एका क्रिएटरने 360 कोटींची संपत्ती कमवली आहे तर तुमचा विश्वास बसेल का? आज मी तुम्हाला त्या यूट्यूबबद्दल सांगणार आहे ज्याने खऱ्या अर्थाने भारतात यूट्यूब क्रिएटर्सची सुरुवात केली आहे. आज हा व्यक्ती टेक्नॉलॉजीच्या जगातील सर्वात मोठा युट्यूबर आहे. तुम्ही बरोबर ओळखलत. मी सांगत आहे Technical Guruji Gaurav Choudhary बद्दल.
तो मेरा नाम है गौरव, आप देख रहे हैं Technical Guruji. चलिए शुरू करते हैं।
gourav choudhary हा जगभरातील सर्वाधिक पाहिला जाणारा tech youtuber आहे. त्याच्या Technical Guruji या यूट्यूब चॅनलचे 23.5 दशलक्ष म्हणजे 2 कोटी 35 लाख सदस्य आहेत.
360 करोड़ से भी ज़्यादा है।
gourav choudhary उर्फ Technical Guruji याचा जन्म 1991 मध्ये अजमेर, राजस्थान येथे झाला. त्यांनी केंद्रीय विद्यालयात जाऊन वयाच्या 16व्या वर्षी कोडिंग सुरू केले. कोडिंगमधील कौशल्यामुळे त्याचे डिजिटल क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला. त्यांनी बिट्स पिलानीच्या दुबई कॅम्पसमधून मायक्रो इलेक्ट्रॉनिकमध्ये पदवी मिळवली. तो यूट्यूबवरून केवळ मोठी कमाई करत नाही तर दुबईमध्ये व्यवसाय देखील चालवतो. तो दुबईत 60 कोटी रुपयाच्या घरात राहतो. ही केवळ निव्वळ संपत्ती आहे. 2012मध्ये त्यांनी यूट्यूब चॅनल उघडण्याचा विचार केला. Technical Guruji नावाने चॅनल सुरू करायला त्यांना 3 वर्षे लागली. 2017पर्यंत त्याचे 10 लक्षाहून अधिक फॉलोअर्स होते. त्यांचे व्हिडिओ लोकांमध्ये खूप लोकप्रिय राहिले, कारण त्यांनी जटिल तांत्रिक विषय सोप्या भाषेत समजावून सांगितले. हळूहळू त्याचे व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या वाढत गेली आणि त्यांची कमाईही दुप्पट झाली. त्यांच्याकडे लक्झरी कारचा अप्रतिम संग्रह आहे. त्यांच्याकडे लक्झरी कारचा अप्रतिम संग्रह आहे. त्यांच्या कलेक्शनमध्ये 11हून अधिक कार आहेत. त्यांच्या निळ्या रंगाचे rolls royse घोस्ट, ज्याचे बाजारमूल्य 8 कोटी रुपये आहे. त्यांची मॅकलारेन GT 4.75 कोटी रुपयाची आहे. ही कार त्यांच्या भावाने त्यांना भेट दिली होती. त्याच्या रेंज रोवर वोगाने किंमत 2 कोटी 10 लाख रुपये आहे. त्यांच्या पोर्शे पॅनोमेरा GTSची किंमत 1 लाख 90 कोटी रुपये आहे.
त्यांच्या मर्सिडीज बेंज जी क्लासची किंमत 1.89 कोटी रुपये आहे. त्याची bmw 750 Li, ज्याची किंमत रुपये 1 कोटी 42 लाख आहे. त्याच्याकडे 68 लाख रुपयाची ऑडी A6 देखील आहे. त्याच्याकडे महिंद्रा थार हे टॉप मॉडेल आहे, ज्याची किंमत 15.54 लाख रुपये आहे. अलीकडेच पंतप्रधानांनी दिल्लीतील भारत मंडपम येथे सामग्री निर्मात्यांना सन्मानित केलं. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या नॅशनल क्रिएटर्स अवॉर्डच्या माध्यमातून सोशल मीडियावरील कंटेंटच्या माध्यमातून समाजात जनजागृती करणाऱ्या कंटेंट क्रिएटर्सचा गौरव करण्यात आला. टेक श्रेणीतील सर्वोत्कृष्ट निर्माते पुरस्कार gourav choudhary यांना देण्यात आला.
And now let's recognize the best creator in tech category. और इसके विनर हैं Technical Guruji के नाम से जाने जाने वाले gourav choudhary. That's gourav choudhary.
चलिए अभी आज की दुनिया का इंसान है, कुछ बताएगा हमें। <laughs>
तो चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.